ईश्वरपूर पोलीस स्टेशन येथे कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सदीच्या भेट दिली यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की पोलीस प्रशासन हे केवळ कायदा राखण्यासाठी यंत्रणा नसून नागरिकांच्या विश्वासावर उभे असलेले सेवा केंद्र आहे ईश्वरपूर नगरीसह परिसरातील नागरिकांनी निर्भयपणे जागावे यासाठी पोलीस प्रशासन सदैव कटिबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली ईश्वरपूर पोलीस क्षेत्रातील अवैध धंदे गुन्हेगारी प्रवृत्ती आणि चुकीच्या गोष्टी पूर्णपणे संपवण्यासाठी नागरिकांचे सहकार्य अत्यंत महत्त्वाचे आहे असे आवाहन त्यांनी यावेळी केले नागरिकांनी कोणतीही गैरप्रकाराची माहिती न घाबरता पोलीस प्रशासनाला दिल्यास त्या माहितीवर तात्काळ व ठोस कारवाई केली जाईल असे त्याने आश्वासित केले यावेळी ईश्वरपूर शहरातील नागरिक व पत्रकारांशी थेट संवाद साध नमस्कार आज ईश्वरपूर पोलीस स्टेशन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे जिल्हा पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण कार्यक्रमांतर्गत भेट देण्यात आली या दौऱ्यामध्ये आम्ही स्थानिक ईश्वरपूरमधील नागरिक महिला वर्ग त्यानंतर पत्रकार बंधुभिनी यांची भेट घेतलेली आहे गतकाळामध्ये सांगली जिल्हा पोलीस दलाअंतर्गत विविध प्रकारच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये नगर परिषद नगरपंचायत आणि महानगरपालिका या निवडणुका शांततापूर्ण पद्धतीने संपन्न झालेल्या आहेत यानंतर येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती याच्या निवडणुका आहेत त्यामुळे जिल्हा पोलीस दलांनी चांगलं कार्य केलं त्याचं कौतुक करण्यासाठी आणि पुढे येणाऱ्या निवडणुकांचे नियो नियोजन करण्यासाठी आज आमची बैठकसुद्धा झालेली आहे येथील नागरिकांनी आणि महिला वर्गांनी आणि पत्रकारांनी जे काही प्रश्न मांडले त्यामध्ये वाहतुकीचे इथे नियंत्रण आणि नियमन रस्त्यावरील इंजिनिअरिंग संदर्भातल्या का काही अडचणी आहेत त्या दूर करणे महिला वर्गाला विशेषतः मुलींना आणि अल्पवयीन मुलींना सुरक्षित वातावरण तयार करणे त्यासाठी आमचे पोलीस पथक बिग पेट्रोलिंग आणि निर्भया पथक यांची मदत पुरवणे डिजिटल स्कॅम आणि डिजिटल टल हनी ट्रॅप किंवा विविध ऑनलाईन फसवणुकीचे जे गुन्हे होतात त्याच्यासाठी नागरिकांना मदत करणे झिरो एफ आय किंवा ई एफ आयची सुविधा जी नवीन कायद्याअंतर्गत आहे त्याची माहिती देणे इथे काही अंमली पदार्थांचा व्यापार होतो यापूर्वी काही कारवाई झाली आहे तर नवीन काही माहिती प्राप्त करणे गोपनीय वार्ता घेणे आणि त्यासाठी कठोर कारवाईचे धोरण ठेवणे वास्तविक पोलीस खात्याचे झिरो टॉलरन्स आहे महिलांविषयक गुन्हे अंमली पदार्थांचे व्यापार आणि अग्निशस्त्र वापरून केलेले गुन्हे त्यानंतर संघटित गुन्हेगारी या सगळ्यांसाठी आमचा झिरो टॉलरन्स आहे आणि अशा कोणत्याही तक्रारी किंवा गोपनीय माहिती असल्यास आपण जिल्हा पोलीस अधीक्षक सांगली आणि डायल वन वन टू येथे त्वरित संपर्क साधून माहिती देऊ शकता सांगली जिल्हा पोलीस दलाचे एक डायनामिक वेबसाईटसुद्धा आहे तिथेसुद्धा हेल्पलाईन नंबर आणि इतर माहिती देण्याच्या सुविधा उपलब्ध आहेत माझे नागरिकांना आवाहन आहे की आपण आतापर्यंत जे काही सहकार्य केलं मागील गत काळामध्ये गणपती उत्सव नवरात्र आणि इतर विविध धार्मिक यात्रा प्रसंगी सहकार्य केलं तसंच आपण आताही यापुढे सांगली पोलीस दलात सहकार्य करावं डायल वन वन टूचा वापर सतत करावा निर्मिळपणे नागरिकांनी पुढे यावे हवे धंदे आणि इतर ज्या काही समाजकंटकांच्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याला आळा घालण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे सांगली जिल्हा पोलिस दल आणि संपूर्ण पोलिस प्रशासन नागरिकांसोबत सहकार्य करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे आपल्या सतत संपर्कात राहू आपण आम्हाला मदत करावी धन्यवाद जय हिंद